शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं माझ्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बुरशीनाशकांचा राजा म्हणून ओळखलं जाणाऱ्या मॅन्कोझेब या बुरशीनाशकाविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. आपल्याला तर माहीत आहेच, मॅन्कोझेब म्हणजेच M45 या नावाने परिचित असणाऱ्या या बुरशीनाशकाला शेतकरी पहिली पसंती देत असतात आणि हे जवळजवळ 35-40 वर्षापासून सलगपणे आपण शेतामध्ये पिकांवरती कोणताही रोग आल्यानंतर किंवा येण्यापूर्वी आपण हे वापरत असतो. तर त्या M45 विषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यापूर्वी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया M45 विषयी सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, M45 बुरशीनाशक याच्यामध्ये तांत्रिक सामग्री म्हणजेच टेक्निकल कंटेंट जर आपण पाहिला तर मॅन्कोझेब 75% WP म्हणजेच वेटेबल पावडर, पावडर स्वरूपात हे बुरशीनाशक आपल्याला उपलब्ध होत असतं. शेतकरी मित्रांनो, M45च्या माध्यमातून आपण बऱ्याचशा बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण मिळवू शकतो आणि अगोदर जर पिकांवरती फवारलं तर आपल्याला रोग येण्यापासून सुद्धा प्रोटेक्शन हे प्रदान करत असतं. त्याच्यामुळं प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह अशा दोन याच्या कार्य करण्याच्या पद्धती आहेत. तर या M45च्या माध्यमातून आपण sigatoka, anthracnose, alternaria, dieback, leaf spot, करपा यासारख्या रोगांवर आणि बऱ्याचशा रोगांवरती अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट अशा टोमॅटो असेल, नंतर आपलं वांगी पीक असेल, या पिकांवरती, नंतर वेलवर्गीय पिकं असतील आणि सर्वच पिकांवरती हे खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. गेल्या 50 वर्षापासून हे आपण शेतामध्ये फवारत आहोत आणि याचा अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतो. आणि हे बुरशीनाशक M45 हे बुरशीनाशक आपण बऱ्याचशा कीटकनाशकांबरोबर सुद्धा मिक्स करून, कीटकनाशक असतील, विद्राव्य खतं असतील, मायक्रोन्युट्रिएंट असतील, याच्याबरोबर मिक्स करून आपण वापरत आहोत, तरीसुद्धा खूप चांगला रिझल्ट या M45 म्हणजेच मॅन्कोझेब या बुरशीनाशकामुळं आपल्याला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपण शेतातल्या कोणत्याही पिकावर फवारू शकतो, फळपिकांवर फवारू शकतो, भाजीपाला पिकांवरती फवारू शकतो. सर्व पिकांवरती याचा खूप चांगला रिझल्ट आहे. आपण सुरुवातीला बुरशीची लक्षणं वाटली किंवा वातावरण ढगाळ झालं, 70%च्या वरती आर्द्रता गेलेली आहे, तर आपण बिनधास्तपणे आपल्या पिकांवरती हे प्रिव्हेंटिव्ह म्हणून बुरशीनाशक वापरू शकता.
शेतकरी मित्रांनो, M45 या बुरशीनाशकामध्ये मॅन्कोझेब हे ब्रॉड स्पेक्ट्रम संरक्षक आणि संपर्क बुरशीनाशक आहे, जे बुरशीनाशकांचा राजा म्हणून ओळखलं जाणारं हे एक अत्यंत प्रभावी आणि खूप लोकप्रिय असं बुरशीनाशक आहे. हे खूप स्वस्तसुद्धा आहे, त्याच्यामुळं शेतकरी मित्रांमध्ये खूप लोकप्रिय असं M45 हे बुरशीनाशक आहे. आपण द्राक्ष बागांपासून टोमॅटो असेल, वांगी असेल, काकडी असेल, वेलवर्गीय कुठल्याही भाज्या असतील, त्याच्यानंतर कोणत्याही पिकावरती आपण डोळे झाकून फवारणी करू शकतो. परंतु या बुरशीनाशकामध्ये ध्यानात घेण्यासारखी गोष्ट अशी की जास्त रोग वाढल्यानंतर या बुरशीनाशकाचा म्हणावा तेवढा इफेक्ट आपल्याला येत नाही. त्याच्यामुळं सुरुवातीच्या स्टेजवर एकतर आपल्या पिकावरती वातावरण ढगाळ झालेलं आहे, पावसाचे दिवस आहेत, त्याच्यानंतर करपा दिसतोय किंवा आपल्याला आपल्या पिकावर बुरशीजन्य रोग वाढण्याची शक्यता आहे. टोमॅटो असेल, मिरचीचा प्लॉट असेल, द्राक्ष बागा असतील, डाळिंब असेल, अशा खूप साऱ्या फळपिकं असतील, भाजीपाला पिकं असतील, शेतातली सर्व पिकांवरती आपण याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, हे M45 जे बुरशीनाशक आहे ते आपण तृणधान्य, कडधान्य यासारख्या पिकांवरती सुद्धा बुरशीजन्य रोगांमुळं होणाऱ्या रोगाच्या विस्तृत श्रेणीविरुद्ध हे खूप प्रभावीपणे काम करत असतं. मल्टीसाईट ॲक्टिव्हिटीमुळे मँकोझेबच्या 50 वर्षाहून अधिक व्यावसायिक वापरानंतरही ते चांगलं काम करत आहे आणि त्यामुळे M45 म्हणजेच मँकोझेबला कोणताही प्रतिकार आजपर्यंत तरी विकसित झालेला नाही. त्याच्यामुळं याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला पिकावरती फवारल्यानंतर मिळत असतो. हे बुरशीनाशक M45 हे बुरशीनाशक 7 ते 10 दिवसाच्या अंतराने पण प्रतिबंधात्मक फवारणी कार्यक्रमात वापरल्यास आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळतो आणि हे बुरशीनाशक खूप चांगल्या प्रकारे कामसुद्धा करतं. रोग नियंत्रणाव्यतिरिक्त ते पिकाला मॅग्नीज आणि जस्त झिंक पोषण प्रदान करत असतं. त्याच्यामुळं पीक आपलं पिवळं पडल्यानंतर आपण M45 वापरण्याचा सल्ला देत असतो. तर त्याच्यामागं आणि M45 फवारल्यानंतर शेतकरी सांगतात आमचं पीक पिवळं पडलं होतं आणि M45च्या फवाऱ्यानंतर ते खूप चांगलं हिरवगार झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मँकोझेब हा बुरशीनाशक आहेच कंटेंट, परंतु त्याच्या व्यतिरिक्त मॅग्नीज आणि झिंक हे सुद्धा त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मॅग्नीज आणि झिंक हे मायक्रोन्युट्रिएंट जरी असले तरी हे पिकांना रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करत असतात. त्याच्यामुळं एकतर रोग आपल्या पिकावरती येऊ नये आणि आल्यानंतर सुरुवातीच्या स्टेजमध्ये आपल्याला या M45 च्या बुरशीनाशकाचा फवारा आपल्याला पिकावरती घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांना माहिती असेलच, परंतु आपण याचा डोससुद्धा पाहू शकतो. याचा डोस आहे की 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण पिकांवरती फवारणी करू शकता किंवा 15 लिटर पाण्यासाठी 30 ग्रॅम याचं प्रमाण आपण घेऊन फवारणी करू शकता.
शेतकरी मित्रांनो, M45 वापरत असताना आपण फवारणी तर करतच असतो, परंतु आपल्या पिकाच्या स्टेजनुसार वाढीच्या अवस्थेमध्ये असेल तर आपण 75 ते 100 ग्रॅम 19-19 याच्यामध्ये ॲड करून फवारणी करू शकता. म्हणजेच कसं, M45 30 gram अधिक 19-19 75 ते 100 ग्रॅम अधिक आपण याच्यामध्ये मायक्रोलासुद्धा ॲड करू शकता. मायक्रोन्यूट्रियंट 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये याचे एक कॉम्बिनेशन करून आपण पिकांवरती फवारल्यानंतर खूप चांगले रिझल्ट शेतकऱ्यांना मिळत आहेत. त्याच्यामुळं आपण याचा वापर करू शकता. आणि पीक जर समजा फुलोऱ्याच्या अवस्थेत असेल आणि आपल्याला हे बुरशीनाशक म्हणजेच मॅन्कोझेब हे बुरशीनाशक आपल्याला वापरायचं आहे, तरीसुद्धा 30 ग्रॅम M45 आणि 1261 75 ग्राम अधिक मायक्रोला 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करू शकता. याच्यामुळं फुलगळ होणार नाही, करप्याचं नियंत्रण होईल, बुरशीजन्य रोगाचं नियंत्रण होईल आणि चांगल्या पद्धतीनं भरपूर फुलं लागण्यासाठी मदत होईल. नंतर फळं लहान असताना कोणत्याही पिकाचे असतील तरीसुद्धा आणि रोगसुद्धा आपल्याला कंट्रोल करायचा आहे त्यावेळेसुद्धा M45 30 ग्राम अधिक 05234 75 ते 100 ग्राम अधिक मायक्रोला 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करू शकता. याचे खूप सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. त्याच्यामुळं आपण सुद्धा या M45 बुरशीनाशकाचा वापर करून पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, M45 म्हणजेच मॅन्कोझेब हे बुरशीनाशक खूप स्वस्त आहे. 100 ग्रॅम आपण मार्केटमध्ये 100 ग्रॅमचं पॅकेट घ्यायला गेलं तर 65 ते 70 रुपयामध्ये आपल्याला हे 100 ग्रॅमचं पाकिट उपलब्ध होईल. शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर आपण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, आपल्या कोणत्याही शेतीविषयक समस्येसाठी आपण जरूर कमेंट करा. मी आपल्या कमेंटला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.